खाली वोट लेने आते हम लोग से, बाकी कुछ लेने नहीं आते. क्या है, मर रहे, जी रहे, खा रहे, पी रहे, क्या कर रहे, क्या नहीं कर रहे, कुछ.
फक्त वोटिंगच्या टायमाला येतात, आम्हाला वोट द्या, आमचं आम्ही तुमची कामं करून देऊ, हे करून देऊ, ते करून देऊ, तेवढंच बोलतात. त्याच्यानंतर इलेक्शन जिथून आल्यानंतर कोणी वाकून सुद्धा बघत नाही ते.
आएंगे वोटिंग के लिए, हाँ आप करेंगे काम, जब करेंगे काम, कोई करने को नहीं रही काम है. मेरे रूम में पानी जाता है पूरा, वो गटर पूरा चूहा ने खड्डा कर दिया पूरा.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे भांडूपमध्ये. येथेही तीन दर्गा हा जो परिसर आहे भांडूपमधला, तिथे मी आलो आहे. इथल्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या जाणून घेतो आहे. इथे प्रचंड अस्वच्छता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे शौचालयाचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. अशावेळी इथल्या नागरिकांना काय वाटतं हे आपण जाणून घेतो आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो आहे, जेणेकरून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या प्रशासनापर्यंत पोहोचतील. या चर्चेला सुरुवात करतो आहे.
हा, इथे भरपूर कचरा होतो आणि अ, इथं भरपूर घाण आहे, कारण अनेक दिवसापासून जे बाथरूमचं काम चालू आहे, रखडलेलं आहे. ते मला वाटतं गोसावीताई यांची यांनी काल बॅनर लावलेला आहे की त्यांच्यामार्फत चालू आहे, पण त्यांनी मला वाटतं की आज बॅनर काढलेला आहे आणि ती जी पंधरा दिवसापासून ती घाण काढून ठेवलेली आहे, त्यामुळे त्या बाजूला राहणाऱ्यांना खूप त्रास झाला आहे. आणि एक ब भरपूर मच्छर आहेत आणि आज एक पेशंट तिथं सायनला ॲडमिट आहे.
मच्छर वगैरे आहेत का परिसरात?
वाटलंच तर मी तुम्हाला त्यांचे रिपोर्ट वगैरे दाखवतो. आणि इथं मेन समस्या एक टॉवरची समस्या आहे, कारण अनेक दिवसापासून पाठपुरवठा करूनसुद्धा इथं टॉवर काय हटत नाही.
कुठे टॉवर आहे तो?
तो टॉवर इथं लावलेला आहे आणि तीन तीन टॉवर लावलेले आहेत इथं.
अच्छा, तो वरचा?
हा वरचा टॉवर लावलेला आहे.
हां हां.
ही समस्या फक्त तुमच्या मार्फत सोडवली जावी हीच अशीच विनंती आहे तुम्हाला.
शौचालय वगैरह है सबके लिए?
नहीं है तो टूट गया वो. हम लोग को सबको तकलीफ हो रहा है तीन चार महीने से. बोले आज होएगा होएगा, वैसे तोड़ते रखे हैं. जेंट्स बाथरूम में जाने देते कोई नहीं अभी तक तो फिलहाल कोई नहीं.
वो सरकार वाला कोई आता है क्या इधर?
अभी साफ सफाई चालू है जब से.
और इधर मच्छर वगैरह?
मच्छर वगैरह क्या चालू है, मच्छर अच्छर का क्या बोलने का.
कोई नेता वगैरह आया था कभी?
अभी इधर पे कोई नहीं आया है फिलहाल.
इलेक्शन के टाइम पे आए थे?
इलेक्शन के टाइम पे तो सब आते हैं, ऐसा नहीं है कि कोई नहीं आते, सब आते हैं.
हाँ, उसके बाद कोई नहीं आता.
कोई नहीं,
खाली वोट लेने आते हम लोग से, बाकी कुछ लेने नहीं आते.
बाकी कुछ लेने नहीं आते.
क्या है, मर रहे, जी रहे, खा रहे, पी रहे, क्या कर रहे, क्या नहीं कर रहे, कुछ भी नहीं है.
वोटिंग के टाइम पे अच्छे से बात करते.
आएंगे, बोलेंगे कि हाँ हम ये कर देंगे, वो कर देंगे, हाथ जोड़ेंगे, पाँव जोड़ेंगे, उसके बाद जाएंगे तो वो सो जाएंगे.
तो भी सबसे बड़ी समस्या क्या लग रही है आपको इधर की?
हमको बड़ी समस्या है बाथरूम का, मच्छर का, ये टावर है उसका.
क्या कहोगे आप, यहाँ पे साफ सफाई होती है?
साफ सफाई क्या होती है? साफ सफाई दिख रही है, सब घान इधर से उधर, उधर से इधर पटका हुआ है।
और वो अपने आ, मच्छर वगैरह?
मच्छर है भरपूर।
फक्त वोटिंगच्या टायमाला येतात, आम्हाला वोट द्या, आमचं आम्ही तुमची कामं करून देऊ, हे करून देऊ, ते करून देऊ, तेवढंच बोलतात. त्याच्यानंतर इलेक्शन जिथून आल्यानंतर कोणी वाकून सुद्धा बघत नाही ते. आता बाथरूमची कामं आज किती महिने झाले चालू आहे, ते आता बंद केले. ते परत पुन्हा बायका कुठे जाणार? लेडीज माणूस आहे ती कुठे जाणार? जेंट्स एक ते कुठेतरी जाऊ शकतो, पण लेडीज कुठे जाणार आहे? लेडीजला जायला सुविधाच नाही आहे. एक ते टॉवरचं आहे, त्याचा पण आम्हाला प्रॉब्लेम आहे. ते पण आमचं आमच्याकडे लेटर आम्ही जातो, लेटर प्रत्येक टायमाला देतोय, पण कोणी ऑब्जेक्शन घेत नाही त्याच्यावरती.
आएंगे वोटिंग के लिए, हाँ आप करेंगे काम, जब करेंगे काम, कोई करने को नहीं रही काम है। मेरे रूम में पानी जाता है पूरा, वो गटर पूरा चूहा ने खड्डा कर दिया पूरा, कई साल से पूरा पोकल कर दिया है रूम, पूरा रूम में पानी घुसता है।
बाथरूमचं नेऊन दाखवायचं ना
बाथरूम में औरत लोग कितना गिरता पड़ता, कोई लाइट जलाने को नहीं है, वो लोग पैसा लगा के अभी लाइट लगाया है।
सचिन, सचिन बाथरूमचं नेऊन दाखवायचं ना, व्हिडिओ काढायचं ना.
तो बस आएंगे बोलेंगे करेगा, आएंगे करेंगे, कुछ नहीं करता है। खदान सामने है, बच्चे लोग गिरते पड़ते हैं, वहाँ कोई दीवार नहीं बनाने को तैयार है कोई।
आधार भिंतीचं पण काम आम्हाला करून अर्धवट केलं आधार भिंत, त्याच्यानंतर अर्ध पूर्ण करून दिलंच नाही. सांगितलं इलेक्शन नंतर करून देऊ, तर त्याच्यानंतर कुणी वाकून सुद्धा बघायला आलं नाही की काय झालंय तिथे.
पूरा बच्चे लोग गिरता है खदान में, एक उसका रेखा का लड़का गिर गया था खदान में, कोई नहीं रिकाम आया कि हम बोलते नहीं नीचे से बनाते तो सामने से थोड़ा पैक करके दो, वो भी नहीं करता है कोई। अब क्या बस आएंगे वोट दो, ये करके देंगे, वोट दो, वो करके देंगे, कोई दोबारा आता ही नहीं झाँकने के लिए। बढ़ेगा ना कुछ ना कुछ,
सर इधर बहुत प्रॉब्लम है, ना तो इधर बाथरूम है, ना तो रास्ता सही है।
ना पानी का तकलीफ है, पानी दो घंटा एक घंटा छोड़ते, कोई नल में पानी आता, कोई नल में पानी नहीं
टावर लगा दिया, इससे प्रॉब्लम हम लोगों को हो रहा है।
पानी आ रहा है क्या टाइम पे?
आता है,
टाइम में पानी नहीं है, पानी की बहुत प्रॉब्लम है इधर।
और कुछ?
और टावर लगा दिया, इसका प्रॉब्लम ज़्यादा हो रहा है हम लोगों को।
और
पानी आधे नलों में आता, आधे नल में नहीं आता है, हर चीज का तकलीफ है यहाँ पे।
और बाथरूम तोड़ दिया, बाथरूम नहीं बना रहा है, बाथरूम का प्रॉब्लम हो रहा है। अभी एक ही बाथरूम है, उसमें आधा लेडीज जेंट्स करके रखे हम लोग। बहुत सुबह सुबह तकलीफ होता है काम धंधे जाने के लिए।
गंदे।
हा, शौचालयाचं तर आहेच ना, कारण सहा का सात महिने झाले अर्धा अर्धा बाथरूम करून दिलेलं आहे. लेडीज लोकांना पण सकाळी प्रॉब्लेम होतो. एक तर एरियामध्ये लायटिंग नाही, रात्रीचं ते सकाळी दिवाल पकडत पकडत गल्ली बिल्लीमध्ये लाद्या बिद्या काहीच नाही, पडत धडपडत येतात तरी पण. आणि सहा महिने झालं काम बंद ठेवलेलं आहे.
म्हणजे हे किती शौचालय आहेत एकूण?
हे एकूण हे असतील सहा सहा बारा असतील.
स- बारा शौचालय किती लोक वापरतात?
तरी नाही ना बोलून तरी हा पंधराशे ते दोन हजार माणसं पूर्ण वापरतात, लेडीज जेंट्स पकडून. पण एवढी गर्दी असते आणि घाण पण असते, तर कोण लक्ष देत नाही. इथं आमदाराला लेटर दिले, खासदाराला दिले, नगरसेवकला दिले. गेल्या टायमाला काम केलेलं, वरच्या लादा तोडले आणि हे केले ते, बस एवढंच काम केले.
एकंदरीतच काय तर इथे जो स्थानिक मुद्दा आहे तो म्हणजे शौचालयाचा आणि अस्वच्छतेचा. प्रचंड अस्वच्छता अख्ख्या वस्तीमध्ये आहे. याचबरोबर सोळाशे जण या वस्तीत राहतात असं म्हटलं जातं आणि सोळाशे जणांच्या मागे केवळ सहा शौचालय या ठिकाणी आहेत. अशा वेळी यांची प्रचंड गैरसोय होते. जे नवीन शौचालय ते गेले सहा महिने झालं बनलंच नाही म्हणतात, बनतंय असं म्हटलं जातं आहे. अशा वेळी लवकरात लवकर याच्या समस्या सुटतील अशी अपेक्षा करूया. महापालिका प्रशासन याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा लोकमत मुंबई.